हे बघा, छान वाटतंय. वाव. ओके, याच्यामध्ये सुद्धा थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे. त्याचप्रमाणे हा अजून एक पीस दाखवते तुम्हाला साडेतीनशे मध्ये. सेम आहे, तुम्हाला कलर आणि डिझाईन थोडी वेगळी आहे बघा. हे बघा, हे कॉटसेट आहे. वाव, छान आहे. कपडा पण खूप सॉफ्ट आहे.
थ्री फिफ्टी का सेट है, थ्री फिफ्टी टू पीस का सेट है.
थ्री फिफ्टीला. वाव, हा पण बघा छान आहे. केवढी मोठी साईज आहे. सो ही थ्री एक्सेल आहे. असंच यांच्याकडे फोर एक्सेल पर्यंत साईजेस आहेत. हे बघा, छान आहे हा. मस्त आहे टू हंड्रेड मध्ये. टू हंड्रेडचं कलेक्शन बघा, छान छान आहे. तुम्हाला हा असा पूर्ण सेट येणार आहे फक्त दोनशे रुपयांमध्ये. वाव, छान आहे हे सुद्धा. हे पण तुम्ही अगदी कामावर, कॉलेजवर कसेही वेअर करू शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे two piece set, cord set स्वस्तात मस्त कुठे मिळतात ते. सो सुरू करूया. सो मी आले त्या स्टॉलवरती, आपल्यासोबत बोलायला दादा आहेत. आपण त्यांच्याकडनं प्राइस आणि व्हरायटी पाहून घेऊया. अ, काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग प्राइस हमारे पास ये कॉटन का टू हंड्रेड है, टू पीस आएगा सब,
टू पीस सेट आहे ना? दाखवा ना एखादा. हो, अच्छा.
टू हंड्रेड का कॉटन आएगा,
आणि याच्याबरोबर पॅन्ट आहे ना?
पैंट पहने
ओके. अरे वा, छान आहे. आणि याच्यामध्ये सायझेस आहेत का?
X L, double X L, three X L, four X L सब आएगा इसमें.
ओके, सर्व फोर एक्सेल पर्यंत साईज आहे.
टू हंड्रेड में दोन साल है,
दोनशेलाच तुम्हाला हा असा पूर्ण सेट येणार आहे फक्त दोनशे रुपयांमध्ये आणि तो पण कॉटनचा आहे आणि त्यातही फोर एक्सेल पर्यंत आहे. म्हणजे तुम्हाला साईजचा सुद्धा इश्यू नाहीये. आणि कलर व्हरायटी तर तुम्ही बघू शकता. त्यांचा स्टॉल छोटा आहे पण भरपूर असं व्हरायटीज आहेत.
सब सेट है, ऑल सेट. थ्री फिफ्टी टू
हे बघा, हे पूर्ण कॉटनचे कलर्स आहेत. हे पूर्ण कॉटन सेट आहेत.
सब आएगा
ओके, छान आहे. एक सर्व दोनशेला ना?
दोन सौ सगळे पीस, टॉप आणि पैंट दोन सौ.
ओके, आणि त्याच्यानंतर ओके ओके अजून काय व्हरायटी आहे? इससे और क्या है? ये कैसे है?
इससे और ये सब, ये थ्री फिफ्टी वाला है, इसका कलर कपड़े की गारंटी मिलेगा.
ओके, एक दाखवा ना. वाव, हे थोडं तुम्ही, वाव, छान आहे हे सुद्धा. हे पण तुम्ही अगदी कामावर, कॉलेजवर कसेही वेअर करू शकता. सॉफ्ट मटेरियल आहे. आणि काय प्राइस आहे याची?
Three fifty
हो, थ्री फिफ्टीला आहे ते फक्त. ह्याच्यामध्ये sizes
sizes three X L, four X L, two X L, X L सब आएंगे.
म्हणजे फोर एक्सेल पर्यंत सायझेस आहेत आणि सेम प्राइस ना?
Four X L same price three fifty.
हो हो त्यांनी सांगितलं फोर एक्सेल पर्यंत तुम्ही घ्याल तशी साईज आहे, कलर आहेत आणि फक्त थ्री फिफ्टीला आहे.
दो मिनट भैया, दो मिनट आ रहा है.
वाव, हे बघा, ह्याची पॅन्टही मी तुम्हाला दाखवते. छान आहे बघा. खाली सुद्धा त्याला लेसचं काम केलेलं आहे बघा.
थ्री फिफ्टी का सेट है,
छान आहे आणि प्रॉपर
और नहीं
लेन्थ सुद्धा आहे त्याला छान अशी. सुंदर आहे थ्री फिफ्टी मध्ये. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा ना तुम्ही किती यांच्याकडे कलर स्टॉक अवेलेबल आहे.
क्या बोलो,
आपण सर्व नाही ओपन करत आहे, मी तुम्हाला एक प्रत्येकामधला एक एक ओपन करून दाखवते.
कॉटन
वाव, हे बघा, छान आहे हा. मस्त आहे टू हंड्रेड मध्ये.
टू हंड्रेडचं कलेक्शन बघा, छान छान आहे आणि प्रॉपर कॉटन आहे, मस्त आहे आणि कपडा क्वालिटी पण छान आहे बघा. प्रॉपर लेंथ वगैरे सुद्धा आहे ह्याची आणि मस्त आहे. हा पण दोनशेलाच आहे. असेच अजून पण ह्यांच्याकडे छान असं स्टॉकमध्ये आहे. कलर पण फ्रेश आहे आणि फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला सायझेस येऊन जातील.
टू हंड्रेड वाला.
ओके, हे कसं आहे?
हाँ एक मिनट, ये देख थ्री फिफ्टी का सेट है, थ्री फिफ्टी टू पीस का सेट है।
थ्री फिफ्टीला. वाव, हा पण बघा छान आहे.
पैंट भी आएगा इसमें, देखेंगे
ओके, छान आहे. पॅन्टला सुद्धा लेस आहे. फोर एक्सेल, इस, इसमें भी four XL
three X L, four X L, two X L, one X L सब आएगा, सब सगळे पीस में।
सब में है. ओके, त्यांच्याकडे सगळ्या पीसमध्ये फोर एक्सेल सायझेस आहेत आणि प्रत्येकामध्ये कलर वगैरे आहेत. हे थोडं आपलं चिकन वर्क टाईपच आहे, म्हणजे लखनवी पॅटर्न बोलतो, फक्त हे मशीन वर्क आहे. सो हे पण छान ऑप्शन आहे, गरमीसाठी पण चांगले आहे. आणि हे थ्री फिफ्टी ना?
थ्री फिफ्टी का सेट है, कलर कपड़े की गारंटी मिलेगा।
ओके, थ्री फिफ्टी मध्ये तुम्हाला कपड्याची गॅरंटी येते. सो बेस्ट आहे, नक्कीच व्हिजिट करा इथे.
दे दो ना,
हा बघा, त्याचप्रमाणे हा अजून एक पीस दाखवते तुम्हाला साडेतीनशे मध्ये. सेम आहे, तुम्हाला कलर आणि डिझाईन थोडी वेगळी आहे बघा. त्याची पॅटर्न वेगळी होती, याची पॅटर्न वेगळी आहे, पण सेम साडेतीनशेला येऊन जाईल. सेम खाली पॅन्ट सुद्धा आहे याच्यामध्ये. असेच अजूनही कलर यांच्याकडे अवेलेबल आहे. सो आपण अजून एक चिकनकारीमध्ये पॅटर्न पाहतोय, पण त्याच्यावरती प्रिंट आहे. ओके, छान वाटतंय. वाव. ओके, याच्यामध्ये सुद्धा थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे आणि छान वाटतंय, फ्रेश कलर आहे. सो समरसाठी मस्त आहे आणि त्याचं पॅन्ट सुद्धा बघा छान आहे.
ये देखिए पैंट
वाव, मस्त.
थ्री फिफ्टी वाला है।
हे फक्त साडेतीनशेला आहे आणि ह्याच्यामध्ये असंच जे प्रिंट वाले आहेत लखनवी, त्याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत. सो हे पण खूप छान वाटतंय, गरमीसाठी सुद्धा मस्त ऑप्शन आहे.
मैं जाइए, हाँ है और है
हा कसा आहे?
Three fifty.
ओ वाव, आणि हा त्याची पॅन्ट आहे ना? वाव, हे बघा छान आहे, हे कलेक्शन मस्त वाटतंय मला समरसाठी, कारण की पॅन्टला पण बघा ना मस्त असं वर्क केलेलं आहे, मशीन वर्कच आहे.
ये आएगा इसमें कलर मैडम, ये आएगा कलर
आतापर्यंत जर तुम्ही बघितलात तर हे फक्त असे कुर्तीज येत होते, आतापर्यंत जरा ट्रेंड होती यांची अशी सिंपल कुर्ती, पण आता ह्यांच्याकडे ह्याच्यासोबत पॅन्ट सुद्धा आहे आणि ती सुद्धा अशी छान वर्क केलेली आहे.
एक्सल एक्सल
फक्त थ्री फिफ्टीला आहे आणि ह्याच्यामध्ये कलर सुद्धा आहे त्यांच्याकडे छान छान. हे बघा, हे असे कलर्स आहेत, तर तुम्ही व्हाईट वरती कुठलेही कलर्स घेऊ शकता. इसमें भी साइजेस आहे ना?
साइजेस मिलेगा ना आपको, X L, double X L, two X L, three X L, four X L सब साइज।
ओके, म्हणजे ह्यामध्ये ओके कोणतीही साईज घ्या, थ्री फिफ्टीलाच आहे आणि ह्यांच्याकडे फोर एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत.
थ्री फिफ्टी।
सो हे खूप छान आहे, नवीन आहे, मला आवडलं, सो नक्की व्हिजिट करा.
ये देख
हम्म, हे पण छान आहे. जर आता तुम्हाला हळदीला वगैरे काय घालायचं असेल ना, येल्लो कलर करून जायचं असेल, सो हा छान ऑप्शन आहे आणि कपडा पण सॉफ्ट आहे. गरमी आहे तरी पण तुम्हाला हे नाही होणार, अंगाला चाचणार नाही. बघा छान आहे. आणि प्लस पॉईंट यांच्याकडे ह्याच्यावरती पॅन्ट सुद्धा आहे, म्हणजे तुमचा प्रॉपर असा सेटचा लुक होऊन जाईल. हळदीसाठी मस्त असं कलेक्शन आहे. सो तुम्ही ह्या स्टॉलवर बघू शकता की गर्दी किती आहे, त्यामुळे मला शूट करण्यासाठी दुसऱ्या साईडला येऊन उभं राहावं लागतं, कारण की तिथे त्यांच्या कस्टमरची एवढी गर्दी आहे.
मैडम, एक ये भी लो।
सो मी आता तुम्हाला इथून जे काय वेगळे पॅटर्न आहे ते दाखवते.
काही तुम्ही घ्या, मला वाटतं साडेतीनशेलाच आहे. हे बघा, हे कॉटसेट आहे. वाव, छान आहे. कपडा पण खूप सॉफ्ट आहे, मस्त वाटतंय.
कलर दिखा
हम्म आणि इवन बेल्ट वगैरे पण आहे ह्याला मागे आणि त्याची पॅन्ट आहे. सो हे पण बघा ना, मस्त असं समरसाठी कलेक्शन आहे.
उसमें और कलर चाहिए, एक मिनट दिखा रहा हूँ।
प्रिंटेड आहे, छान कलर पण आहे आणि यांच्याकडे भरपूर याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि फक्त साडेतीनशे रुपयाला आहे.
हाँ ये ये पैक कर दो ना। हाँ इधर दो, इधर दो।
सो त्यांनी बघा इथे डमीला पण कॉर्डसेटच लावलेला आहे. वेगवेगळे पॅटर्न, कलर्स, डिझाईन आहे त्यांच्याकडे फक्त साडेतीनशे रुपयाला. ओके, सो ह्यांच्याकडे ह्या सगळ्या मोठ्या साईजेस आहेत, त्यांचा स्टॉक त्यांनी इकडे ठेवलेला आहे, त्यामुळे मोठ्या साईज पण भरपूर आहे.
और ऐसा ये डिजाइन में भी आएगा सब।
तर हाच मी एक तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, केवढी मोठी साईज आहे. सो ही थ्री एक्सेल आहे, असंच त्यांच्याकडे फोर एक्सेल पर्यंत साईजेस आहेत. सो तुम्ही साईजसाठी काय टेन्शन घेऊ नका. ओके, हे सुद्धा खूप छान वाटतंय मला. ग्रे कलर, कपडा वगैरे पण सॉफ्ट आहे. सो बघा तुम्ही, मस्त वाटतंय. हे सुद्धा साडेतीनशेलाच आहेत. अं, अगदीच ऑफिस वेअरसाठी वगैरे पण छान कलेक्शन आहे असं. आणि याच्यासोबत पॅन्ट येणार आहे, साईजेस आहेत फक्त साडेतीनशे रुपयामध्ये. तसेच त्यांच्याकडे अजूनही बघा खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. सिम्पल आहेत पण छान रिच लुक देत आहेत. सो हे पण बघू शकता तुम्ही. असं त्यांच्याकडे मस्त मस्त पेस्टल कलर्स सुद्धा आहेत. सो हे बघा, कलर बद्दल पण तुम्ही काय डाव टेन्शन घेऊ नका, कारण की कलर पण खूप छान छान आहे त्यांच्याकडे. अ, तुम्हाला प्रिंटेड पाहिजे तर प्रिंटेड पण आहेत किंवा असे प्लेन वर्कवाले पाहिजे तर ते सुद्धा आहेत. हे बघा, हा पण खूप छान आहे. कलर मस्त वाटतात मला यांच्याकडे. हे असे प्लेन वाले ज्याच्यावरती असं थ्रेड वर्क केलेलं आहे आणि पूर्ण भरलेला कुर्ता आहे. सो त्याचप्रमाणे त्याची पॅन्ट आहे आणि पॅन्टच्या असं बॉटमला वर्क केलेलं आहे बघा, लेस टाईप. सो हे कलर मला खूप आवडले आहेत, कारण की तुम्ही जर प्रिंटेड वगैरे वापरत नसाल, तुम्हाला नसतील आवडत आणि सिम्पल हवे असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे. आणि पॅन्टसाठी हे फक्त साडेतीनशे रुपयाला आहे. तुम्ही कुठलीही इथली वस्तू घ्या, कोणती वस्तू तुम्हाला साडेतीनशे रुपयालाच मिळणार आहे. सो तुम्ही या स्टॉलवर पाहिलं की टू पीस सेटचे खूप छान आणि अफोर्डेबल असे कुर्तीज आहेत, पॅन्ट्स आहेत आणि यांच्याकडे कॉर्डसेट सुद्धा साडेतीनशे रुपयामध्ये आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यामुळे या समरसाठी नक्की या शॉपला व्हिजिट करा. छान कलेक्शन आहे. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.